उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती विविध उपक्रम राबवून साजरी. फ्री बॉडी चेकअप व हस्ताक्षर स्पर्धेचे आयोजन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आयोजित हस्ताक्षर स्पर्धा व फ्री बॉडी चेकअप, आरोग्य तपासणी व आरोग्य मार्गदर्शन शिबिराचे आयोजन दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केले. हस्ताक्षर स्पर्धेसाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महादेववाडी सडे, न्यू इंग्लिश स्कूल सडे या शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यातील सुप्त गुणांचा विकास व्हावा, बौद्धिक विकास व्हावा, विद्यार्थ्यांच्या हस्ताक्षरात सुधारणा व्हाव्यात या हेतूने मंडळाच्या वतीने हस्ताक्षर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. हस्ताक्षर स्पर्धा संपन्न झाल्यानंतर विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. आरोग्य भव्य आरोग्य तपासणी व भव्य आरोग्य तपासणी शिबिराला सुरुवात करण्यात आली. यामध्ये अनेक नागरिकांनी आपली तपासणी करून घेतली. यासाठी संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी उपक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी खूप श्रम घेतले. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय श्री प्रतीक साळवे यांनी कार्यक्रमाची रूपरेषा समजावून सांगितली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना, विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सडे गावचे माजी उपसरपंच माननीय श्री संतोष आबा पानसंबळ, बापू धोंडे, फत्तूभाई पठाण, अलीभाई पठाण, इस्माईल शेख, भीमराव दिवे, येडूमाता सामाजिक संस्थेचे संस्थापक विलास माळी, सुनील साळवे, प्रताप साळवे, सचिन साळवे, अमन शेख, मोईन पठाण तसेच शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री वाकडे सर, कोल्हापुरे सर तसेच सहशिक्षक पंडित सर, आवाड सर, आरोग्य सल्लागार आदिनाथ गवळी, दीपाली बोर्डे, राणी गायकवाड, सागर सर यांनी देखील या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य केले. गावातील नागरिक तसेच तरुण संघ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी दिलीप माळी, राहुरी.
विश्वरत्न बोधिसत्व, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, कलम बादशाह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान महादेववाडी सडे यांच्या संयुक्त विद्यमानं जे आहे हस्ताक्षर स्पर्धा आणि आरोग्य तपासणी शिबिर, फ्री बॉडी चेकअपचं आयोजन करण्यात आलं होतं. हे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महादेववाडी या ठिकाणी करण्यात आले होते. हस्ताक्षर स्पर्धेमध्ये जे आहे सहभागी शाळा होत्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महादेववाडी, new English school high school Sade या शाळेतील विद्यार्थ्यांनी जे आहे या हस्ताक्षर स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता. आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये हस्ताक्षर स्पर्धा संपन्न झाल्या आणि यामधून विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास व्हावा, विद्यार्थ्यांमध्ये असणाऱ्या सुप्त गुणांचा विकास व्हावा, विद्यार्थ्यांच्या लेखनामध्ये सुधारणा व्हावी, विद्यार्थ्यांनी शुद्ध लिहावं यासाठी जे आहे हस्ताक्षर स्पर्धेचं आयोजन मंडळाच्या वतीनं करण्यात आलं होतं. त्याचबरोबर सर्व ग्रामस्थांसाठी, गावातील सर्व लोकांसाठी, ग्रामस्थांसाठी आरोग्य तपासणी शिबिर, फ्री बॉडी चेकअपचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सर्व ग्रामस्थांनी जे आहे सर्व नागरिकांनी चांगला सहभाग घेतला होता. प्रत्येकाने आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली आणि राहुरी या ठिकाणचे जे आहे डॉक्टर या ठिकाणी आले होते. गवळी साहेब असतील, बोर्डे मॅडम, त्याचबरोबर जे आहे बोर्डे मॅडम, गवळी साहेब आणि त्याबरोबर गायकवाड मॅडम अशा जे आहे असे अनेक लोक, अनेक डॉक्टर आले होते. तपासणी देखील त्या ठिकाणी झाली आणि लोकांनी या शिबिराचा चांगला प्रतिसाद देऊन लाभ घेतला. जेणेकरून आपल्या आरोग्याची काळजी कशा प्रकारे घेतली पाहिजे, रोज आपण शारीरिक व्यायाम केला पाहिजे, आपल्या शरीरासाठी कुठले घटक आवश्यक आहे आणि आपलं आरोग्य सदृढ आणि निरोगी राहण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, अशा या सर्वांसाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि प्रत्येकाने तपासणी करून आपल्यामध्ये कुठल्या गोष्टीची कमी घटी आहे, आपल्या शरीरामध्ये कुठल्या गोष्टीची कमतरता आहे किंवा आपल्याला कुठला त्रास होतोय, त्या प्रत्येक त्रासासाठी उपाय काय आहे, सोल्युशन काय आहे हे डॉक्टरांनी सांगितलं आणि मोठ्या उत्साही आनंदी वातावरणामध्ये हस्ताक्षर स्पर्धा आणि आरोग्य शिबिर पार पाडण्यात आले. हे जनसेवा हीच ईश्वर सेवा आणि खरोखर नेहमी आमचं संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान वेळोवेळी सामाजिक उपक्रम गावामध्ये राबवत असतं आणि सामाजिक उपक्रम राबवून एक नवीन एक आदर्श या गावामध्ये, सडे गावामध्ये एक सडे गावासमोर एक आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न नेहमी मंडळाचा असतो. आणि संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानचे यावेळेस सर्व कार्यकारी मंडळ, सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि अशा उत्साही वातावरणामध्ये हे शिबिर आणि हस्ताक्षर स्पर्धा संपन्न झाली.